मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. <clears throat> ज्यांनी मका वगैरे केलेले आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता जर पाहिलं तर मक्याच्या पिकामध्ये आपल्याला एक डिफिशियन्सी जाणवते, तर ती डिफिशियन्सी कोणती आहे तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे. तर आपण जर येथे पाहिलं तर आपल्याला या पिकामध्ये जी झिंकची डिफिशियन्सी आहे तर ती आपल्याला इथे जाणवते. तर ती कशा पद्धतीने जाणवते आणि का जाणवते तर आपण आज या व्हिडिओमधनं पाहणार आहे. तर झिंकची डिफिशियन्सी जर पाहिलं तर ती आपल्या जे मक्याचं पीक आहे तर ते आल्यानंतर कशा प्रकारे ओळखायची तर ते बघूया. तर तुम्ही इथे स्क्रीनवर जर बघत असाल तर एक मक्याच्या पानात म्हणजे मक्याचं पान दाखवलेलं आहे की ज्यामध्ये ते पान जे आहे ते पूर्णपणे पिवळं पडून त्याच्या ज्या शिरा, ज्या पानांच्या शिरा आहेत तर त्या निळ्या रंगाच्या आपल्याला तिथे झालेल्या पाहायला मिळतात. ज्यावेळेस असं आपल्या म्हणजे प्लॉटमध्ये जर दिसत असेल तर त्यावेळेस समजून जायचं की आपल्या मक्याच्या पिकामध्ये झिंकची डिफिशियन्सी म्हणजे झिंकची कमतरता आपल्याला तिथे पाहायला मिळते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही झिंकची डिफिशियन्सी आहे तर ती मक्याच्या पिकामध्ये म्हणजे कशा प्रकारे येते तर पाहिलं तर मक्याच्या पिकामध्ये एक एन्झाईम असतं, कार्बोनिक एनहायड्रेस नावाचं एक एन्झाईम असतं की जे काय म्हणतो आपण जे झिंकद्वारे ते सक्रिय होतं. म्हणजे ज्यावेळेस आपण ते झाडांना झिंक वगैरे देतो तर त्यावेळेस ते आपल्याला सक्रिय झालेलं पाहायला मिळतं. आणि ते जेव्हा सक्रिय होतं त्यावेळेस पानं पिवळी पडणे किंवा पानांवरती निळ्या रेषा वगैरे पडणं तर हे तिथे आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळतं. आणि <clears throat> ज्यावेळेस हे एन्झाईम सक्रिय होतं तर त्यावेळेस जे काय प्रकाश संश्लेषण प्रक्रिया असेल किंवा अन्न निर्मितीची प्रक्रिया असेल तर तिचा वेग आपल्याला तिथे झपाट्याने वाढलेला पाहायला मिळतो. कारण ज्यावेळेस पानं वगैरे पिवळी पडतात तर त्यावेळेस तिथे प्रकाश संश्लेषण असेल किंवा जे अन्न निर्मितीचा वेग आहे तर तो तिथे आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतो. ज्यावेळेस या डिफिशियन्सी आपण तिथून भरून काढेल त्यावेळेस याचा वेग आपल्याला तिथे वाढलेला पाहायला मिळेल. आणि ज्यावेळेस ह्या डिफिशियन्सी आपल्याला पिकामध्ये जाणवतात तर ते आपल्यावर म्हणजे झाडांवर काय इफेक्ट करतात तर या प्रक्रिया नीट न झाल्यामुळे आपल्याला तिथे झाडांची उंची आपल्याला तिथे चांगल्या प्रकारे झालेली पाहायला मिळत नाही. आणि उंची जर चांगल्या म्हणजे झाडांची उंची जर वगैरे चांगली झाली नाही तर आपल्याला तिथे उत्पन्न आहे जे कणीस वगैरे पुढे जाऊन पडणार आहे तर तेही उत्तम दर्जाचं चांगल्या क्वालिटीचं तिथे पडलेलं आपल्याला पाहायला मिळणार नाही. यामुळे ज्यावेळेस मका आपली चांगली काय म्हणतो आपण एक महिना ते 1.5 महिन्याच्या आसपास होईल त्यावेळेस आपल्याला एक स्प्रे घेणं तिथे खूप महत्त्वाचं असतं. त्यामध्ये आपण <clears throat> झिंकची डिफिशियन्सी भरून काढण्यासाठी आपण तिथे चिलेटेड फॉर्ममध्ये असू द्या किंवा ऑक्साईड फॉर्ममध्ये असू द्या त्याचा आपण तिथे स्प्रे घेऊ शकतो. किंवा आपण भेसळ डोस टाकत असताना त्यामध्ये आपण जे <clears throat> झिंक सल्फेट वगैरे आहे तर ते आपण तिथे बेसो डोसमधनं टाकू शकतो. मग हे झालं ठीक आहे, पण जे चिलेटेड फॉर्ममध्ये आहे किंवा ऑक्साईड फॉर्ममध्ये आहे तर त्याचा डोस म्हणजे प्रति 15 लिटर पंपासाठी आपण त्याचा डोस कसा वापरू शकतो? तर प्रति पंपा लिटर पंपासाठी जे चिलेटेड फॉर्ममधलं झिंक आहे तर ते 25 ग्रॅम प्रति पंपासाठी आपण तिथे वापरू शकतो. आणि जे ऑक्साईड फॉर्ममधलं जे झिंक आहे तर ते आपण 20 ml प्रति पंपासाठी प्रति 15 लिटर पंपासाठी आपण तिथे वापरू शकतो. हे जर केलं तर आपल्या प्लॉटमधली 100% झिंकची डिफिशियन्सी आहे तर ती फुलफिल होईल आणि आपल्याला तिथे भरघोस उत्पन्न मिळण्यासाठी आपल्याला तिथे मदत होईल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कुठल्या कंपनीचं वगैरे झिंक या मक्याच्या पिकामध्ये स्प्रे केलेला आहे किंवा टाकलेला आहे तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.